जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडी येथे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या विरकरवाडी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व विरकरवाडीकरांचा मेहबूब सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका घोटचा सर्जा व चिक्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व बावधनकरांचा लक्षा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा व रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी साई व सम्राट सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका झरेचा पाकऱ्या व सोन्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. घरणिकीची आणबानशान घरणिकीचा राजा व पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.